आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जुन्या काळी एक म्हण होती, बुडत्याला काडीचा आधार. एखादा व्यक्ती पाण्यामध्ये जर बुडत असेल तर एखादी काडी देखील त्याचा जीव वाचवू शकते, असा या म्हणीचा अर्थ होता. आणि ही म्हण खरोखर तंतोतंत जुळत आहे ती रात्री घडलेल्या एका प्रकाराने. रोहिलागड परिसरामध्ये एक बिबट्या विहिरीमध्ये पडला आणि चक्क तो पाईपला धरून बराच वेळ थांबून राहिला. इथे त्याला काडी नाही मिळाली, परंतु शेतकऱ्याच्या वीज पंपाचा पाईप मात्र त्याला जीव वाचवण्यास कारणीभूत ठरला आहे. कारण विहिरीमध्ये पडल्यानंतर बराच वेळ पोहून पोहून थकल्यानंतर त्याचा जीव जाण्याची शक्यता असते, परंतु या पाईपमुळे या बिबट्याचा जीव वाचला. रात्री 11 वाजेच्या सुमारास वन अधिकाऱ्यांनी या बिबट्याची विहिरीतून बाहेर काढून मुक्तता केली.